चंद्रा अयंगार म्हणून तिथे एक सेक्रेटरी होत्या आणि माझी खात्री आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान होतील आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर जे काही विधानसभेची निवडणूक होईल त्याच्यामध्ये महायुतीचाच मुख्यमंत्री निश्चितपणे होईल आणि महाराष्ट्रातले सगळे प्रश्न जे आहेत शांततेनं एकमेकाच्या बंधुभावाने ते सुटावेत. शेतकऱ्यांचे असतील, बेरोजगारांचे असतील, विद्यार्थ्यांचे, नोकरांचे, सगळ्यांचे जे आहेत प्रश्न चांगले सुटावेत अशी मी शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होईल, राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होईल वाटतंय तुम्हाला?
संकल्प काय साहेब? तुमचा संकल्प काय? भुजबळ साहेब, तुमचा संकल्प काय?
आता सुद्धा
अजितदादा मुख्यमंत्री होतील का?
अहो, आता सुद्धा आमचा राष्ट्रवादीचाच उपमुख्यमंत्री आहे, म्हणजे शिंदे जे आहेत महायुतीचे आहेत, म्हणजे आमचेच मुख्यमंत्री आहेत ना.
मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचा होईल का?
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले राहत होते. तिथलं काम झाल्यानंतर हरिभाऊ नरके, हरी नरके यांनी मला सांगितलं की नायगावला आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि मग मी त्यांच्याबरोबर नायगावला गेलो आणि म्हटलं करूया आपण. आणि अक्षरशः माझा MLC fund होता त्यावेळेला, पुढे मी MLC म्हणूनच उपमुख्यमंत्री सुद्धा झालो. तर त्या MLC फंडातून ते पैसे मी, आणि मला आजही आठवतं की चंद्रा अयंगार म्हणून तिथे एक सेक्रेटरी होत्या आणि माझी खात्री आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान होतील आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर जे काही विधानसभेची निवडणूक होईल त्याच्यामध्ये महायुतीचाच मुख्यमंत्री निश्चितपणे होईल आणि महाराष्ट्रातले सगळे प्रश्न जे आहेत शांततेनं एकमेकाच्या बंधुभावाने ते सुटावेत. शेतकऱ्यांचे असतील, बेरोजगारांचे असतील, विद्यार्थ्यांचे, नोकरांचे, सगळ्यांचे जे आहेत प्रश्न चांगले सुटावेत अशी मी शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होईल, राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होईल वाटतंय तुम्हाला?
संकल्प काय साहेब? तुमचा संकल्प काय? भुजबळ साहेब, तुमचा संकल्प काय?
आता सुद्धा
अजितदादा मुख्यमंत्री होतील का?
अहो, आता सुद्धा आमचा राष्ट्रवादीचाच उपमुख्यमंत्री आहे, म्हणजे शिंदे जे आहेत महायुतीचे आहेत, म्हणजे आमचेच मुख्यमंत्री आहेत ना.
मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचा होईल का?
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले राहत होते. तिथलं काम झाल्यानंतर हरिभाऊ नरके, हरी नरके यांनी मला सांगितलं की नायगावला आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि मग मी त्यांच्याबरोबर नायगावला गेलो आणि म्हटलं करूया आपण. आणि अक्षरशः माझा MLC fund होता त्यावेळेला, मी MLC होतो. पुढे मी MLC म्हणूनच उपमुख्यमंत्री सुद्धा झालो. तर त्या MLC फंडातून ते पैसे मी, आणि मला आजही आठवतं की चंद्रा अयंगार म्हणून तिथे एक सेक्रेटरी होत्या. आणि माझी खात्री आहे की पुन्हा आता नरेंद्र मोदी साहेब हेच.